महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कल्याण डोंबिवली महापालिका दौऱ्याआधी KDMC मुख्यालयाबाहेर आंदोलनकर्त्यांच्या लागल्या रांगा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कल्याण डोंबिवलीच्या दौऱ्यावर आज येणार असून पालिका कर्मचारी व अधिकारी मुख्यमंत्र्यांच्या विविध कार्यक्रमांसाठी सज्ज झाले आहेत. याचवेळी नागरिकांच्या प्रश्नांकडे पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याची बाब मुख्यमंत्र्यांच्या नजरेस आणून देण्यासाठी न्यायालयाचे आदेश कल्याण डोंबिवली महानगरपालिका धाब्यावर बसवत असल्याचे सांगत विविध संघटनांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कल्याण डोंबिवली दौऱ्याआधी KDMC मुख्यालयाबाहेर आज बारा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास धरणे आंदोलन सुरू केले आहे. एकीकडे कार्यक्रम तयारी सुरू असतानाच आंदोलन सुरू झाल्याने महापालिकेचा ताण वाढला आहे.
अ, स सहा ऑक्टोबर दोन हजार साली आपल्याला माननीय उच्च न्यायालयाने आदेशित करून सुद्धा गेल्या चोवीस वर्षामध्ये बाजारपेठ रस्ता रुंदीकरणातल्या एकशे चोपन्न लोकांना आणि संतोषी माता अ, रस्त्यावरच्या रुंदीकरणामध्ये श्री दत्ता केंबुळकर आणि त्यांच्या मिसेस रेखा केंबुळकर यांना आदेशित करून सुद्धा अद्यापपर्यंत पुनर्वसन दिलेलं नाही आहे. आज मु-, माननीय मुख्यमंत्री अ, येणार आहेत, अ, ब-, चाव्या वाटपाला बी एस यू पीच्या योजनेमधल्या घरांच्या. मुळामध्ये ज्यांना हायकोर्टाचे आदेश आहेत त्यांनाच गेल्या चोवीस वर्षामध्ये जर पुनर्वसन देत नसतील तर मुख्यमंत्र्यांनी चाव्या देणं हा निव्वळ फार्स ठरेल, याच्या पलीकडे त्याच्या, त्याचा काही अर्थ उरणार नाही. जर कधी आम्हाला चाव्या मिळाल्या नाहीत आणि, अ, आमच्या हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे पुनर्वसन किंवा मोबदले मिळाले नाहीत तर यावेळेला आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, अशी आम्ही भूमिका घेऊन इथे आता बसलेलो आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.